या मैदानातला आणि 28 मध्ये लढत चालू आहे. दोन गाड्या बाहेर गेल्या, तिसरी बाहेर गेली, तिकडं तिघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे, दोघात लढत चालू आहे. शेवटला या ठिकाणी टाप टाकला, लढत लढत झाली.
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 28 साठी. लढत झाली 28 मध्ये. घ्या 29 लावून घ्या पाठीमाग. 31 ते 40 सज्ज राहायचं. 31 ते 40 चे बैलगाडी मालक सज्ज राहा. अय तासात आलेले एक नंबर तासात आलेले, धन्यवाद. युटर्न घेतला ना बाहेर आल्याबद्दल धन्यवाद. या बॅरिगेटच्या बाहेर नाही या. एक नंबर तासावले सोडा, 29 सोडा. 40 वाले झुपलेत का गाड्या? 40.